नर्मदे हर. 30 ऑक्टोंबरला मी पुण्याहून जाणार आहे ओंकारेश्वरला पायी नर्मदा करण्यासाठी. तर पायी नर्मदा परिक्रमा करण्यासाठी लागणारे साहित्य बघा. ड्रेस आहे हा पांढरा, हा ड्रेस आहे पांढरा, स्वेटर आणि टोपी आहे. आपल्याला जर थंडी वाजते खूप, कारण आम्ही थंडीच्या दिवसात चाललो ना, त्याच्यामुळं आपण स्वेटर आणि टोपी घेत आहे. हे बघा, हे टोपी आहे, स्वेटर आहे आणि हे स्लीपिंग बॅग आहे, स्लीपिंग बॅग. आणि ऊन लागतं ना दुपारी, त्याच्यामुळे हे टोपी घेतलेली आहे. सॉक्स आहेत, परत हे बँडेज घेतलेत, एखाद्या कुठं खरचटले वगैरे मैया तसं काय होऊ देत नाही आपल्याला, तर बँडेज घेतलेलं आहेत आपण. आणि मेडिकलचं घेतलेलं आहे सगळं, क्रीम वगैरे. हे औषध गोळ्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला BP sugar असेल तर तुम्ही औषध गोळ्या पण घेऊ शकता. आणि हे आपलं स्नान वगैरे झाल्यानंतर त्याच्यासाठी घेतलेलं आहे. आणि हे बघा सगळं साहित्य आहे ह्याच्यामध्ये, ब्रश, कोलगेट वगैरे ठेवलेलं आहे ह्याच्यामध्ये. हे बघा ह्याच्यामध्ये ब्रश आणि कोलगेट पण घेतलेला आहे, साबण घेतलेला आहे, कंगवा घेतलेला आहे. आणि हे मैयाचं परिक्रमा करताना कमंडल घेतलेलं आहे बघा, त्याच्यामध्ये हे छोटंसं फुलपात्र मी टाकलेलं आहे. हे बघा फुलपात्र टाकलेलं आहे, छोटंसं फुलपात्र. आणि त्याच्यासाठी आपण एक ही बॅग घेतलेली आहे, या बॅगमध्ये आपण सर्व साहित्य ठेवलेलं आहे. हे बघा, शोधत बसायला नको ना परत. आणि मास्क घेतलेला आहे मी, बसण्यासाठी आसन घेतलेलं आहे. आणि नर्मदा मैयाचं फक्त आपण जे पूजेचं साहित्य असतं तर हे ह्या बॅगमध्ये ठेवणार आपण, त्याच्यासाठी ही बॅग वेगळी घेतलेली आहे. आणि ही शबनम बॅग म्हणून आहे बघा, ह्याच्यात सर्व मैयाचं सामान ठेवायचं, दुसरं काहीसुद्धा ठेवायचं नाही. हे बघा मोबाईलसाठी सेल्फीसाठी मी स्टँड पण घेतलेला आहे, सेल्फी स्टँड म्हणतात त्याला. आणि हेडफोन घेतलेला आहे, एक रुमाल पण ठेवलेला आहे. आणि कपडे वाळण्यासाठी हे रस्सी पण घेतलेली आहे, कात्री आहे, चाकू आहे, छोटासा फळ वगैरे कोणी आपल्याला देतात रस्त्यात तर ते कट करण्यासाठी घेतलेलं आहे. मैयाचं सामान आहे बघा, आरती आहे, उदबत्तीचं स्टँड आहे, ह्याच्यामध्ये सुपारी तांदूळ आहे, खडीसाखर पण घेतलेली आहे. आणि हा छोटासा करंडा घेतला आहे, हळदी कुंकू ठेवायचं त्याच्यामध्ये. आणि हे वही पेनसुद्धा घेतलेली आहे. आणि मैयाचं आसन म्हणून हे ब्लाऊज पीस घेतलेला आहे. आणि उदबत्तीचा पुडा घेतलेला आहे. आणि ही काड्याची पेटीसुद्धा घेतलेली आहे. हे सर्व आपलं मैयाचं पूर्ण सामान आहे.
नर्मदा मैयाला आपण सोडण्यासाठी ही साडी घेतलेली आहे. अर्पण करणार आहोत आपण ही साडी नर्मदा मैयाला. ओंकारेश्वरलाच करायचं, कारण आपल्याला मग हलकं पण होतं. तर लागणारे ह्या वस्तू कमीत कमी घेतलेला आहे. आपण अंगावरती एक ड्रेस ठेवणार आहोत आणि एक ड्रेस मी घेतलेला आहे, म्हणजे फक्त दोनच ड्रेस मी घेतलेले आहेत, कारण ओझं घेऊन आपल्याला चालणं होत नाही. ज्यांना शक्य असेल त्यांनी तुम्ही 3 ड्रेस पण घेऊ शकता. नर्मदे हर, नर्मदे हर.